श्री गुरुदेव दत्त. जीवनातील अत्यंत महत्त्वशील उपाय. महादेवाला अखंड नारळ का वाहतात? सगळ्या देवांना आपण नारळ फोडतो, महादेवाला व्हावे लागते. महादेवाला नारळ फोडत नाहीत. महादेव हे अखंड आहेत म्हणून अखंड नारळ महादेवाला व्हावं लागतं. ते अखंडित आहे. महादेव हे पूर्ण ब्रह्मांड, महादेव हे पूर्ण विश्वात्य विश्व विश्वविषमिकल्मम बेहेरम पंचवक्त्रे नेत्रम त्यांना खंडित चालत नाही. द्याने भगवान शंकराला फक्त स्नान घालते तर पूर्ण घर पूर्ण होते. एखाद्याचं घर अपूर्ण असेल, दोन तीन वर्ष होतच नसते नसेल तर त्याने द्याने स्नान घालावे, दह्याने स्नान घालावे. घरामध्ये एकमेकांमध्ये मन जुळत नसेल तर महादेवाला दह्याने स्नान घालावे. नवरा बायकोचा छत्तीसचा आकडा असेल तर त्यांनी महादेवाला दह्याने स्नान घालावे. भगवान शंकराला फळाने की केळी आवडते. त्या फळाला रंभा फळ म्हणतात. का नाव पडले आणि आपण त्याला केळी म्हणतो, परंतु भगवान शंकराने त्या फळाला रंभा फळ नाव दिले का नाव पडलं? ज्यावेळेस अप्सरा भगवान शंकराच्या पिंडीवर हे फळ फळ व्हायची, नित्यनेमाने व्हायची म्हणून तिला नाव दिलं. तू दररोज हे फळ वाहती म्हणून तू रंभा म्हणून असे नाव पडले. महादेवाच्या पिंडीजवळ बसताना उत्तरेकडे तोंड करून बसायचे. पिंडीवर पाणी टाकताना ती धार खंडित नाही झाली पाहिजे, अखंड धार टाका टाकली पाहिजे. सगळ्या विश्वातील मंत्राचा राजा म्हणजे ओम नमः शिवाय. पुरुषांनी ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आणि स्त्रियांनी ओम शिवाय मंत्र जपायचा. स्त्रियांनी ओम नमः शिवाय नाही जपायचा नाही जपायचा, ओम शिवाय असा जपायचा. जन्मजन्मीचे पुण्य पाहिजे असेल तर संध्याकाळी पूजा करावी. महादेवाची पूजा करायची असेल तर सायंकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करावी. सकाळी एवढे महत्त्व नाही, दुपारी पण एवढे महत्त्व नाही, पण संध्याकाळी सहा ते सात प्रदोष काळामध्ये भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या दारात येऊन बसलेले असतात. म्हणजे दरवाजे उघडे केले ठेवतात. संध्याकाळी दे दे दिवा लावलेला पाहिजे. संध्याकाळची वेळ अशी आहे की सहा वाजता कैलासातून माता पार्वती आणि भगवान शिव उतरतात आणि आपल्या घरा घरापुढे येऊन बसलेले असतात, पण आपल्याला कळत नाही. म्हणून सहा ते सात अनेक प्रकारचे कष्ट असेल, अनेक प्रकारचा त्रास असेल, अनेक प्रकारचे विघ्नही असतील तर संध्याकाळी नऊ वाजता कंप्लेट देवाजवळ जायचं, भगवान शिवाचा अभिषेक करायचा, सगळे कष्ट दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे प्रमाण महादेवाचे आहे. अडीच अडी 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 अडचण असेल, मोठं मोठं मोठे काम अडकलेले असेल, कितीही मोठे काम मनातलं काम असेल, पूर्ण करायचं असेल, त्याच्यासाठी मंगळवारचा दिवस प्रिय आहे. विशेष म्हणजे पाच ते सहा, सहा ते सात या वेळेत अडचण असेल, मोठं काम अडकलेलं असेल, कितीही मोठं काम मनातलं काम असेल, पूर्ण करायचं असेल, त्याच्यासाठी मारुतीरायाला सुंदर असे फुटाणे घ्यायचे आहेत. गुळाचे चार पाच छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, मारुतीरायापुढे ठेवायचे आणि नैवेद्य दाखवायचा आणि पूर्ण हनुमान चालिसा म्हणायची. पूर्ण हनुमान चालिसा झाली की ज्योत पेटवायची आणि हनुमंताची आरती करायची आणि नैवेद्य दाखवून घरी यायचे. असे पाच मंगळवार करायचे. भगवान भोले बाबाचे दर्शन केल्यानंतर तिथले ते बेलपत्र ते आपल्या डोक्यावरून स्पर्श केले तर त्याच्या पुण्याला गणना नाही. त्याला भगवान भंडारी भरभरून देतात. असे सांगितले जाते की देवावरचे बेलपत्र फक्त मस्तकावर जर ठेवले तर ब्रह्महत्येचं पातक जातं, इतकं महत्त्व आहे. शिवलिंगाला शिवलिंगावरील पाणी जलाधारीतून खाली पडते, ते पाणी फक्त आपल्या मस्तकावर थोडेसे टाकले, स्पर्श केला तर त्रिभुवनातल्या सर्व तीर्थाचे स्नान घडते. म्हणून ते पाणी आपल्या मस्तकावर पडले पाहिजे, थोडेसे का होईना पडले पाहिजे.
आपण ज्यावेळेस मुलांना वाढदिवस करतो त्यावेळेस हे मार्कंडेय स्तोत्र म्हणायचे असते. ज्या घरात वाढदिवस असेल तर आयुष्यवाढीसाठी वाढदिवसाच्या दिवशी दिवा लावावा, त्याचे आयुष्य दिव्यासारखे प्रज्वलित करावे आणि प्रकाशित करायचे आहेत. ह्या प्रकाशासारखा तुझा प्रकाश पडो म्हणून आरती ओवाळायची असते. मेणबत्ती कधीच चुकूनही सुद्धा विझवायची नाही. त्या दिवशी त्याच्याकडून पेटवून घ्यायची आणि नंतर मार्कंडेय स्तोत्र म्हणायचे, म्हणजे तो मुलगा चिरंजीवी राहील, त्याला कधीच अकाल मृत्यू येणार नाही. शनी प्रदोषचे महत्त्व संती स सती नसेल तर त्याने निश्चित शनी प्रदोष के केलाच पाहिजे. शनी प्रदोषचे इतके महत्त्व आहे की कितीही मोठी व्याधी असो, त्रास असो, ते निश्चित दूर होतात. शनी प्रदोषच्या दिवशी किंवा कुठल्याही प्रदोषच्या दिवशी खिरीचा नैवेद्य महादेवाला खूप आवडतो. तांदुळाच्या खिरीत वेलची, जायफळ वगैरे सर्व टाकून जर खीर बनवली आणि तीच खीर आपण पंक्तीला दिली तर आयुष्यात त्या व्यक्तीचं व्यक्तीच्या घरात कधीच दरिद्र दरिद्रता येत नाही. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः.